हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका साधना ब्लॉग चॅनलवर. तर आज वार सोमवार. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सोमवार, तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवारही आणि सोमवारचा उपवासही असतो मला आणि नागोबाचा उपवास आहे, भावाचा उपवास आहे आणि चतुर्थीचा उपवास आहे. तर माझी देवपूजा झाली आहे मस्तपैकी. तर रांगोळी काढली. देवपूजा करताना रांगोळी नाही काढली तर देवपूजा अधुरीच वाटते. तर मस्त अशी रांगोळी काढली, शतपावले काढलेत. रांगोळी काढताना पहिली
तर आपल्याला बनवायचे आहे ज्वारीच्या लाह्या. ठेवले गरम करायला. आपल्याला बनवायचे आहे ज्वारीच्या लाह्या. तर पाणी गरम करायला ठेवले, त्यात थोडंसं मीठ टाकते. पाणी गरम झालं, त्याला उकळी आली की लगेच त्याच्यात ज्वारी टाकून द्यायची. 10 मिनटं थोडीशी त्याच्यात वाफवून घ्यायची. आता मी 10 मिनटं वाफवून घेणार.
10 मिनटं वाफवून झाली. मी एका चाळायच्या चाळणीत ना ओतून ओतून घेते आणि पाणी वाळायला घालायला सोपं पडेल. मी वाळायला घालणार आहे फॅन खाली, फॅन लावून त्या 2-4 तास वाळायला घालणार आहे.
सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यावर म्हणलं ज्वारीच्या लाया बनवायच्या होत्या, तर मी शिजवून ठेवल्या होत्या, वाळायला घातलं होतं ज्वारी. गरम पाण्यात थोडं एक 10 मिनटं वाफवून घेतल्या आणि इथं वाळायला ठेवल्या होत्या. तर त्या मस्त वाळल्या आहेत. फॅन चालू केला होता आणि तोपर्यंत मी माझी बाकीची कामं करत होते. बाकीचं ह्या कुकरमध्ये केलं आहे मी, कारण मला वरून झाकण ठेवायला नाही ना कढईला, तर ह्याच्यात म्हणलं करून बघावा, तर मी कुकरमध्ये केल्या. थोडंसं शॅम्पल म्हणून मी करून बघितल्या तर झाले आहेत. हो का, मस्त झालेत. तर थोडंसं राहिलेत दाणं, पण मस्त झालेत, लय एकच नंबर भारी. तर चला, कुकर गरम झाला आहे, त्याच्यात मी ज्वारी टाकते. घरी बनवायच्या होत्या म्हणून मी विकत काय आणले नाही. आणि तर चला म्हणलं घरी बनवूया. ही ज्वारी विकत आणली, ज्वारी काय घरची नव्हती.
तर चला, कुकरमध्ये ज्वारी टाकली, थोडीशी हलवते म्हणजे सगळं गरम होईल. सगळं हलवून घेतलं ना मग कुकरचं झाकण लाव. झाल्यात का? हो, मस्त. मी काढून घेते बाहेर ताटलीत. तर लाया नागपंचमीला लागतातच नागोबाला वायासाठी. तर कोणी आणलं नसत्याल तर घरी बनवा, मस्त होत्यात. कशा वाटतात लाया? छान वाटतात ना? धन्यवाद.